नमस्कार मित्रांनो, नमस्कार. हे पहा आमचं गाईचं कोठं आहे. हे पहा आमच्या गाईचं कोठं आहे. ते पाय केवढं कोठं आहे. हे इथं कांदे आहेत आमचे. हे कांदे कापायचे. ते तिकडं आमचं हे दिसते का सोलर पाटी आहे. ते बघ तिथे येर आहे आमची. ती येर आहे तिथं. आज काम करण्याचं आहे. आज दळणं करायचे, दळणं. हे पहा दळण. थांबा, तुम्हाला आमच्या बकऱ्या दाखवते, गाय दाखवते. गाय नाही म्हणा, आमच्या दोन बैल आहे. एक बकरी, एक बोकडी आणि एक पाठी, छोटी पाठी. हे पहा दाखवते मी. ते पहा ते बैल आहे, ती पाट इथे, दुसरी पाट इथं बोकड्या आहे. ती परी मोसंबीमध्ये पाणी देते, दारे धरते ते. काका आणि ते दारे धरते दोघं जण. मोसंबीमध्ये पाणी देते. इथं पाणी चालू आहे. गाणे ऐकू चालू आहे पाणी देणं. हे पाहिजे आमचं घर आहे. हां, दाखवते आतून. हे पाहिजे घर, हे पाहिजे घर आमचं. हे इथं आजी, हे पाहिजे डोगू आमचा. हे इथं आजी झोका देते डोगूला. हे घर आहे आमचं.
काढ फोटो.
हे इथं मागची खोली, ही समोरची खोली. इथं टी व्ही आहे. हे इथं काय नाव आहे तुझं? सोमीनाथ. हे आमची इथे देवाची फोटो. हे इथं मामा, आत्या, इथं डुगू, परी, आदी, इथं आम्ही दोघं. हे पाहिजे आमचं घर. हे बाहेर वाडा आमचा. हे पाहिजे वाडा. इकडं किचन. हे पाहिजे किचन. पसारा झालेला आहे किचनमध्ये आमचे. पोरं सारा पसारा करते. तिथं फ्रीज, इथं लसूण लावलेलं आहे आम्ही. शेतामध्ये निघला होता लसूण, तर इथं घरामध्ये द्यायला अटकून इथे. हे दाखवते तुम्हाला बाहेरून घर. लांबून दिसतं का बाहेर? हे पहा, हे आमचं घर, बंगला आहे आमचा बंगला. एक ताळीची आमचा बंगला. हे पाहिजे, हे ते नारळ झाड आणि ते आणि असं घर आहे आमचे. ते तिकडे बी शेती आहे आमचं ते. ही इथं आमची राणी राखणदार आहे आमची. हे राखणदार करते इथं ही. हे कमेंटमध्ये सांगा आमचं घर कसं आहे, काय कसं आहे.